पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेतरस्ते आणि वहिवाटीच्या रस्त्यांच्या वादात तहसीलदारांना दिलेल्या आदेशाची 7 दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणीची स्थळ पाहणी, पंचनामा आणि जिओ टंक छायाचित्रांच्या आधारे करणं अधिकाऱ्यांना बंधनकारक महत्त्वपूर्ण निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी गुरुवारी घेतलाय. याबाबतचे परिपत्रक शासनानं जारी केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार पुणे विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नागरिकांचे जीवनमान सुकर करणं या विषयासाठी अभ्यास समिती नेमण्यात आली होती. या समितीने अनेक प्रकरणांमध्ये वहिवाटीचा रस्ता मोकळा करणं आणि सरबांधावरून रस्ते देणे याबाबत सक्षम अधिकारी आदेश देतात, मात्र त्या आदेशाची प्रत्यक्षात अंमलबजावणी होऊन नागरिकाला रस्ता मिळाला की नाही याची कोणतीही खात्री केली जात नाही. यावर अभ्यास केला, अनेक प्रकरणे तपासली. आदेश मिळूनही अर्जदाराच्या तक्रारीचे पूर्णतः निराकरण होत नव्हते, तसे तथ्य शासनाच्या निदर्शनास आणून दिलं. त्यामुळं आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शेतकरी हितासाठी सक्त निर्णय घेतलाय. परिपत्रक काढून क्षेत्रीय अधिकाऱ्यांसाठी सविस्तर दिशानिर्देशक जारी केले आहेत. मामलेदार न्यायालय अधिनियम आणि किंवा Maharashtra जमीन महसूल संहितेअंतर्गत हा निर्णय अधिकाऱ्यांना बंधनकारक करण्यात आलाय.